उत्स्फूर्त भाषण होतं. आजही तुम्हाला ते ऐकायला मिळेलच. पण ते अत्यंत ओघवत्या भाषेमध्ये इतका सगळं सभागृह त्यांनी अक्षरशः आनंदाने डोक्यावर घेतलं लोकांनी ते.
बापरे!
इतकं इतकं ते भाषण उत्स्फूर्तपणे चाललं होतं.
हं.
वेगवेगळ्या घटना आणि वेगवेगळे प्रसंग ते सांगत होते. आणि शेवटी त्यांनी पुस्तकाच्या प्रकाशनाचा आणि कार्यक्रमाचा आणि पुस्तकाचा उल्लेख केला आणि मला त्यानिमित्ताने पुन्हा जवळ बोलवलं त्या स्टेजवरती.
हं, हं.
आणि जवळ आल्यानंतर बाबासाहेब म्हटलं म्हणाले की या किल्ले शिवनेरी या पुस्तकाचं यांनी लेखन केलेलं आहे आणि त्या माझ्या गळ्यामध्ये असलेला पुरंदरे घराण्याचा जो परंपरे परंपरेने आलेला जो सोन्याचा गोप आहे तो नवरत्न कंठाच होता, गोप होता तो.
हं. हं. बापरे!
आणि तो त्यांनी स्वतःच्या गळ्यातून काढला आणि त्या भर स्टेजवरती माझ्या गळ्यामध्ये गळ्यामध्ये घातला.
हं. वाह! क्या बात! कमाल, कमाल.
माझ्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्याच, पण सगळ्या प्रेक्षकांच्या डोळ्यातून त्या अश्रूच्या धारा धारा लागल्या होत्या. सगळं प्रेक्षागृह त्यामध्ये न्हावून निघालं.